नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत केंद्र सरकारच्या धर्तीवर अखेर वाढ, तर सुधारित शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत शासनाच्या अधिसूचनेनुसार वाढ करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सरकारच्या 29/3/2018 पासून सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये 20 लाखा इतकी करण्यात आली असून केंद्र शासन यापुढे ज्या ज्यावेळी सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत वाढ करेल व ती वाढ त्या त्यावेळी अधिसूचनेच्या दिनांकापासून लागू करण्यास अखेर मान्यता देण्यात आलेली आहे. सदर मर्यादेत वाढ करताना निवृत्त झालेले अधिकारी कर्मचारी यांच्या प्रकरणाची सर्वकष तपासणी केल्यानंतरच संबंधित सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदान प्रदान केले जाईल अशी बाब निर्णयात नमूद करण्यात आलेली आहे. आता या निर्णयामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे.